सोमवारी सकाळी एका बाजूला अयोध्येतल्या राम मंदिरात काय तयारी सुरू आहे, कार्यक्रम कसा पार पडणार आहे याच्या बातम्या येत होत्या. दुपारनंतर या बातम्यांची जागा कार्यक्रम कसा पार पडला यांनी घेतली आणि संध्याकाळी देशात असलेला उत्साह हा बातम्यांचा विषय बनला. पण या सगळ्यात सोमवार सकाळपासून अगदी मंगळवारपर्यंत एक विषय सातत्यानं चर्चेत राहिला, मीरा रोडवर काय घडलं? रविवारी रात्री मीरा रोडवर श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं शोभायात्रा निघाली होती. पण या शोभायात्रेवेळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आणि दोन गटात तणाव निर्माण झाला अशा बातम्या यायला लागल्या. पण मीरा रोडवर नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. आधी बघूयात माध्यमांमध्ये सोमवारी सकाळी काय बातम्या येत होत्या. तर या बातम्यांमध्ये असं सांगण्यात आलं होतं की मुंबईच्या मीरा रोड भागात रविवारी रात्री निघालेल्या शोभायात्रेवेळी दोन गटात राडा झाल्याची घटना घडली. रात्री 11 वाजता निघालेल्या रॅलीवेळी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि दगडफेक, गाड्यांची तोडफोड अशा घटना घडल्या. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे आता परिस्थिती शांत आहे. पण याचवेळी सोशल मीडियावर मीरा रोडवरचे बरेच फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत होते. सोबतच अनेकांनी मीरा रोडवर काय घडलं याबद्दल वेगवेगळे दावेही केले होते. यातल्या काही दाव्यांनुसार मीरा रोडच्या नयानगर भागात रविवारी रात्री हिंदू धर्मियांनी श्रीराम मंदिर लोकार्पणानिमित्त शोभायात्रा काढली होती. त्याचवेळी मुस्लिम समुदायातले काही जण तिथे आले, त्यांनी धुडगूस घालायला सुरुवात केली, भगवे ध्वज फाडण्यात आले आणि त्यानंतर राडा झाला. देवांचे फोटो असलेल्या गाड्या फोडण्यात आल्या असं सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिण्यात आलं होतं. तर काही दावे असेही करण्यात आले की ही श्रीराम शोभायात्रा सुरू असताना काही तरुणांनी मुस्लिम समुदायातल्या लोकांच्या अंगावर धावून जात जय श्रीरामच्या घोषणा दिल्या आणि त्यामुळं वातावरण तापलं. अर्थात दोन्ही बाजूंनी वेगवेगळे दावे करण्यात आले. सकाळपर्यंत जवळपास 13 जणांना अटक झाली होती. पण एका बाजूला राम मंदिरातल्या प्राणप्रतिष्ठेमुळे देशभरात आनंदाचं वातावरण असताना मीरा रोडवर मात्र तणावाची परिस्थिती होती. सोशल मीडियावर केल्या जाणाऱ्या दाव्यांमुळे वातावरण बिघडण्याची शक्यता वर्तवली जात होती. नेमकं काय घडलं याबद्दल माध्यमांमधून असंही सांगण्यात येत होतं की गाडीवर भगवे झेंडे लावून चाललेल्या काही लोकांनी घोषणा दिल्याच्या कारणामुळे एक गट संतप्त झाला आणि त्यांनी गाड्या अडवून फोडायला सुरुवात केली. आत बसलेल्यांना मारहाण करण्यात आली. काही महिलांनी असा आरोप केला की घोषणा दिल्या नसतानाही मुद्दामून गाड्या अडवण्यात आल्या आणि हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांच्या हातात शस्त्र होती. पण मग या सगळ्यात पोलिसांनी काय सांगितलं? तर मीरा भाईंदरचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक यांनी सोमवारी दुपारी माध्यमांना नेमकं काय घडलं याबद्दलची माहिती दिली. ते म्हणाले, रविवारी रात्री एका रॅलीच्या दरम्यान काहीतरी बाचाबाची झाली, त्यातून वाद वाढत गेला आणि त्यातनं नयानगरमध्ये एक प्रकार घडला. पण पोलिसांनी परिस्थिती आटोक्यात आणली आहे. सोशल मीडियावर याबद्दलचे बरेच व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पण सगळेच व्हिडिओ खरे असतील असं नाही. बरेच व्हिडिओ मॉर्फ करूनही टाकले जात आहेत. आम्ही या प्रकरणातल्या आरोपींना योग्य ती कलम लावून ताब्यात घेतलं आहे, पण नेमके आरोपी व्हेरीफाय करूनच अटक करण्यात येईल. ज्यांची नावं चुकून यात आली आहेत त्यांना अटक होणार नाही.
रविवारी रात्री जेव्हा परिस्थिती चिघळली होती तेव्हाच पोलिसांनी मीरा भाईंदरमध्ये बंदोबस्त वाढवला, फ्लॅग मार्चही काढण्यात आला. यानंतर या सगळ्या प्रकरणावर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली. आपल्या ट्विटमध्ये त्यांनी आपण रात्री 3:30 वाजेपर्यंत मीरा भाईंदर पोलीस आयुक्तांच्या संपर्कात होतो असं सांगितलं. तर माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, मीरा भाईंदर प्रकरणात 13 आरोपींना अटक करण्यात आली आहे. CCTV footage तपासून जे जे लोक तिथं पाहायला मिळत आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. अत्यंत कडक कारवाई ही त्या ठिकाणी केली जाईल. जे लोक अशा प्रकारे हुडदंग करतायत, अतिक्रमण करतायत, वेगवेगळ्या प्रकारे अवैध धंदे करतायत, या सगळ्यांवर कारवाई केली जाईल. गृहमंत्री फडणवीस यांचे कडक कारवाईचे आदेश, पोलिसांचा तगडा बंदोबस्त, या सगळ्यानंतरही मीरा भाईंदरच्या नयानगरमधलं वातावरण पूर्णपणे आटोक्यात आलं नव्हतं. सोमवारी रात्री राम मंदिराच्या लोकार्पणानिमित्त पुन्हा यात्रा निघाली तेव्हाही दोन गटात मारामारी झाल्याचे, काही दुकानांवर दगडफेक झाल्याचे आणि हातात झेंडे घेऊन काही लोकांचा पाठलाग झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, जे मीरा रोडचेच असल्याचा दावा करण्यात आला. पण मग मंगळवारी दुपारी मीरा रोडची परिस्थिती काय होती? तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणाखाली आहे. या भागात पोलिसांचा रूट मार्च सुरू आहे. मुंबई पोलिसांसोबतच राज्य राखीव दल, दंगल नियंत्रण पथक यांच्या तुकड्याही तैनात करण्यात आल्या आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. या सगळ्यात मीरा रोडवर घडलेल्या घटनेचे राजकीय पडसादही दिसून येत आहेत. रविवारी रात्री ही घटना घडल्यानंतर भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा chitra wagh यांनी जखमींची भेट घेऊन विचारपूस केली. शिवसेना शिंदे गटाकडूनही या घटनेचा निषेध करण्यात आला आणि आमदार प्रताप सरनाईक यांनी नयानगरमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध करत 48 तासात SIT स्थापन करून दोषींवर कडक कारवाई करण्यात आली नाही तर 25 जानेवारीला मीरा भाईंदर बंद करू अशी हाक दिली आहे. या बंदवरूनही सोशल मीडियावर वाद प्रतिवाद सुरू आहेत. भाजप आमदार nitesh rane यांनी आधी जे झालं ते लक्षात ठेवा असं ट्विट करत मंगळवारी संध्याकाळी आपण मीरा भाईंदरला येणार आहोत असंही सांगितलं. त्यामुळं आता मीरा भाईंदरमधला तणाव वाढणार की निवळणार आणि पोलीस नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.